सरन्यायाधीशांवरील हल्ल्याचा तिव्रनिषेध करीत संविधान संरक्षण समितीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीशांवर झालेल्या हल्ल्याचा निषेध करत आज येथील संविधान संरक्षण समितीच्या वतीने जिल्हा प्रशासनास निवेदन देण्यात आले. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते हरिश्चंद्र लोंढे यांनी जनहित याचिका दाखल करणार असल्याचे या निवेदनातून सांगण्यात आले. तर 6 ऑक्टोबर 2025 रोजी झालेल्या भारताचे सर्वोच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांच्यावर त्यांच्या न्याय आसनावर कार्यरत असताना त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. त्याचा निषेध आज करण्यात आला. तर हरिश्चंद्र लोंढे हे संविधान संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष असून गेल्या 12 वर्षापासून जनजागृतीच्या क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांनी तयार केलेल्या याचिकेत म्हटले आहे की वकील राकेश किशोर यांनी सर्वोच्च न्यायालयाचे कक्ष क्रमांक 1 मध्ये मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट सदृश्य वस्तू फेकून हल्ला केला आणि त्यानंतर धार्मिक घोषणा देत न्यायालयाच्या आणि संविधानाचा अवमान केला. श्री लोंढे यांनी आपल्या याचिकेत नमूद केले की न्यायालयातील ही घटना केवळ एका व्यक्तीवर झालेला हल्ला नसून ती देशाच्या संविधान, न्यायव्यवस्था आणि लोकशाहीवरील थेट आघात असल्याचं त्यांनी सांगितले. तर अशा कृतींना तात्काळ आळा घालणे गरजेचे असल्याचे या निवेदनात म्हटले आहे. तर या प्रसंगी BA Patil, doctor Darbar Singh Girase, Baba Hatekar, Hemant Badag, Ramesh Dane, Suresh More, advocate Amol More, Suresh Baisane आदी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकराजे छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, अण्णाभाऊ साठेंचा. या मनुवादी सरकारचं करायचं काय? या मनुवादी सरकारचं करायचं काय?
सगळ्यांनी हात वर करा.
या मनुवादी वकिलाला अटक झालीच पाहिजे. या मनुवादी वकिलांचं करायचं काय? भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकराजे छत्रपती शाहू महाराजांचा.
मागे या थोडस, या ना मागे या.
किशोरचा, जातीवादी राकेश किशोरचा.
थांबा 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 थांबा.
बोला.
एक 3 दिवसापूर्वी आपल्या भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि आम्हा सर्वांचे भूषण ॲडव्होकेट भूषण गवई साहेबांवर जो भ्याड हल्ला एका माथेफिरू वकिलाने केलेला आहे, त्याला माथेफिरूच म्हटलं पाहिजे किंवा तो भारतीय जनता पक्षाचा हस्तक आहे असं मी या प्रसंगी म्हणू इच्छितो. हे सर्व षडयंत्र भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे मित्र. आणि सर्वांचं भूषण ॲडव्होकेट भूषण गवई, जे सर्वांना भारतामध्ये प्रत्येक नागरिकांना अत्यंत आदराचं स्थान भूषण गवई साहेबांनी निर्माण केलेलं आहे आणि ते आज या लोकांना सहन होत नाही म्हणून यांनी हे एक षडयंत्र रचून भूषण गवई साहेबांना घाबरवण्याचं काम केलेलं आहे. परंतु भारतातील आम जनता भूषण गवई साहेबांच्या पाठीशी आहे. भूषण गवई साहेबांना आम्ही सर्वजण खचू देणार नाही. त्यांच्या मागे सर्व भारतातील जे भारतीय जनता पक्ष सोडून इतर जे पक्ष आहेत, इतर ज्या संघटना आहेत, त्या भूषण गवई साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू आणि भूषण साहेबांना अत्यंत मोठी ताकद देऊ, हेच या प्रसंगी सांगू इच्छितो आणि इथंच थांबतो.